नमस्कार मंडळी, Tulsi Vrinda चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या मराठमोळ्या स्वयंपाकघरात आज आपल्याला बनवायचं आहे राजमा, जे की फक्त अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होते. चला तर आपण त्याला बनवूया. राजमाला रात्री भिजवून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर याला सकाळी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी टाकून कुकरच्या कमीत कमी 5 ते 6 शिट्टी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता 5 ते 6 शिट्टी घेतल्यानंतर आपला राजमा याला हाताच्या साहाय्याने चेक करून बघायचं आहे. मी टमाटर, थोडीसं राजमा याला मिक्स करून याची पेस्ट बनवून घेत आहे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. जिरा, मोहरी, अद्रक, कढीपत्ता, थोडीशी हिंग, कोथिंबीर सगळं छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण मसाले मिक्स करूया. हळद, मिरची पावडर, धनिया पावडर, जी आपण पेस्ट बनवलेली होती त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. छान प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ग्रेव्हीसाठी फक्त टमाटर आणि राजमाचीच ग्रेव्ही बनवतोय, शेंगदाणा वगैरे काहीच यूज करत नाही आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण जे बनवलेली ग्रेव्हीची फोडणी आहे ते याच्यामध्ये मिक्स करून द्यायची आहे. त्याला छान प्रकारे मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि मी थोडंसं सब्जी मसाला ॲड करते याच्यामध्ये. सब्जी मसाला टाकते थोडासा.
याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. उकळी येईपर्यंत त्याला गॅसवरतीच ठेवायचं आहे आपल्याला. चला तर आपली भाजी तयार आहे. याला तुम्ही राईससोबत, चपातीसोबत सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.